नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? गुरु अँड मम्मीज व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर सोमवारपासून आपली नवरात्र सुरू होणार होती आणि त्या अगोदर ना प्रत्येकाच्या घरात ना साफसफाईची म्हणजे दसऱ्याची साफसफाई करण्याची लगबग चालू असं असते आणि एकमेकांचं बघून ना अजूनच उल्हास येतो. शेजारी पाजारी जर कोण दसरा काढत असेल तर आपल्या देखील मनात येतं की अरे आपण कधीपासून स्टार्ट करणार वगैरे, आपण पण पटकन करूया आणि एकमेकांचं बघून अजूनच जास्त उत्साह संचारतो. आणि खरं तर दसऱ्याची साफसफाई केलीच पाहिजे, त्यानिमित्ताने का होईना आपलं घर पूर्ण साफ होतं. आम्हाला देखील करायचं होतं, परंतु ना आम्हाला म्हणजे आमचं असं चाललेलं होतं की नवरात्र चालू व्हायच्या अगोदर नॉनव्हेज बनवूया म्हणून, कारण खूप दिवसांपासून घरात नॉनव्हेज बनलेलं नव्हतं. म्हणून आम्ही शुक्रवारी नॉनव्हेज बनवून घेतलं आणि शनिवारपासून म्हटलं चला साफसफाई करायला स्टार्ट करूया. खरं तर म्हटलं मी काय ठरवलं होतं की शनिवारी ना आपलं भांडी वगैरे किचनमधलं जे काय असेल ते काढून घ्यायचं आणि रविवारी गुरुच्या पप्पांना सुट्टी असते तेव्हा कपडे वगैरे सर्व एकदमच काढायचे. परंतु आज सकाळी सकाळी ना म्हणजे शनिवारी ना एवढं छान ऊन पडलं होतं, तुम्ही बघितलं असेल आता स्टार्टिंगला. आणि असं ऊन पडल्यावर कोणती लेडीज म्हणजे स्वतःला कपडे धुण्यापासून वाचवेल. आणि स्पेशली जेव्हा ना पंधरा दिवसांपासून तुमच्या इथे पाऊस चालू असेल आणि त्यावेळेस मग असं अचानक ऊन पडलं तर मग पटकन म्हटलं चला कपडे धुवून घेऊया, तसं मी पण ठरवलं. आणि मग त्यासाठी ना माझ्या अगोदर सर्वात अगोदर ना माझ्या साड्याच अगोदर धुवायला काढल्या, कारण मला ना दसऱ्यामध्ये याचंच खूप जास्त म्हणजे कटकट वाटते. कारण मी साडी तुम्हाला म्हणजे क क्वचितच कधीतरी दिसत असेल, स्पेशली म्हणजे सणासुदीलाच मी घालते तेवढीच फक्त एक दोन तास, नाही तर इतर वेळेस साडी घालत नाही. परंतु एवढे सारे साड्या आहेत ना, आणि मेन म्हणजे ना अशा काही आत्ताच घेतलेल्या नाहीत, लग्नापासूनच्या माझ्या साड्या तशाच आहेत, मी कधी जास्त यूजच करत नव्हते. आणि मग ह्या साड्या म्हणजे धुवायचंच खूप जास्त कंटाळा येतो. आणि काही साड्या अशा आहेत ना निम्म्याच्या वर, ज्या फक्त या दसऱ्यापासून ते पुढच्या दसऱ्यालाच निघतात, म्हणजे आता दसऱ्याला धुतल्या की डायरेक्ट पुढच्या दसऱ्यालाच धुवायला निघणार. मग म्हटलं चला ह्यात पाण्यातून काढून पटकन वाळू घालूया. जरी पाण्यातून काढायचं असलं ना तरी यांचा एवढा कुटाणा असतो ना की म्हणजे या घडी करा, मग परत ते वाळू घाला वगैरे, आणि परत त्याला चिमटे वगैरे, आणि प ते वाळू घालत घालायचे ते घालायचे, परत नाही म्हणजे पुन्हा अजून त्या व्यवस्थित कपाटामध्ये घड्या घालून ठेवायचं. म्हणजे इतर कपड्यांच्या घड्या घालायला एवढं काय वाटत नाही, पण ह्या साड्यांच्या इतक्या साऱ्या साड्या असतील तर घड्या घालायला कंटाळाच येतो. आणि माझं देखील तसंच झालं होतं. म्हणून म्हटलं चला आज सर्वात अगोदर या साड्याच काढूया, म्हणजे एक काम हलकं झाल्यासारखं वाटेल. आणि साड्यांबरोबर ना जे आपले बोचक्यातले कपडे असतात ना, म्हणजे जे कधी आपण यूज करत नाही आणि ते सुद्धा आमच्या इथे त्यांना दसऱ्यासाठी क म्हणजे काढावीच लागतात. आणि मग ते सुद्धा म मला धुवायचं खूप जास्त कंटाळा येतो. मग आता ठरवले की या दसऱ्याला मी काढणार आहे, पुढ पुढच्या दसऱ्याला असं काहीतरी करेल ना की ते म्हणजे मला एवढे सारे कपडेच बो बोचक्यातले काढावे लागणार नाहीत. आणि मेन म्हणजे काय काही काही लोकं काय करतात, आता आमच्या पण रस्त्याने आजूबाजूने दिसतं बरं का, बरेच जण असे कपडे ना फेकून देतात वगैरे की म्हणजे धुवायला वगैरे ताप नको, परंतु मला ते आवडत नाही. काही जण नदीच्या पाण्यात सोडतात, कोण रस्त्यावर टाकून देतं आणि ते खूप विचित्र दिसतं. आणि नदीमध्ये सुद्धा पाण्याला अडथळा वगैरे होतो, त्यामुळे मला ते तसं म्हणजे अजिबात माझ्या मनाला पटत नाही. आणि जाळून टाकायचं म्हटलं तर मग बरेच जण काही ना काही म्हणजे असं म्हणतात की कपडे जाळू नयेत वगैरे. मग मी काय केलं ना, मी यावेळेस ना स्वतःचे म्हणजे माझे स्वतःचे कपडे जाळून टाकलेत. बाकीच्यांचा काय नियम असेल ते मला माहिती नाही, परंतु मी माझं स्वतःचे तर स्वतःच्या हाताने जाळून टाकले. नाही त्याचा उपयोग काय तर ठेवून करायचं काय. आणि माझं असं आहे की मी जोपर्यंत कपडे व्यवस्थित फाटत नाहीत तोपर्यंत मी म्हणजे ते यूज करायचे सोडतच नाही, त्यामुळे दुसऱ्यांना देण्याचा ना प्रश्नच येत नाही. आता कपडे तर मी आज संपूर्ण धुवून टाकले असते बरं का, परंतु ना त्याला ना वा लावायसाठी चिमटेच नव्हते आणि चिमटे नसतील तर परत ते अजून वाऱ्याने उडून गेले असते. साड्यांचंच खूप विचित्र हाल झाले होते, किती घड्या करून ठेवले तरी ते क- कुठून तरी पदर निसटायचा आणि मग ते सारखं मला टाकत जावं लागायचं. म्हणून मग फक्त तेवढंच थोडंफार काढलं आणि त्यानंतर ना फ म्हटलं चला घरातली जे काही व धूळधाण असेल, साफसफाई म्हणजे झाडून वगैरे काढायचं असेल ते काढून घेऊया. कपाटावरती पण खूप जास्त सा साचलेलं होतं, म्हणजे कट्टा वगैरे काय असेल ना तर आपण काय करतो ना की पटकन त्याच्यावर काहीतरी ठेवून देतो. जसं की कपाटाच्या वरती मोकळी जागा असते, कुठे काय घराचा कट्टा असेल काय असेल, फ्रीजवर जागा असते, पटकन आपण ठेवून देतो. मग ते साफ करून घेतलं. त्यानंतर साड्या खूप जास्त अशा खाली लोळत होत्या आणि मी ना म्हणजे कुठे वाळू घालावी म्हणून ना गुरुच्या पप्पांकडून अशी घरात मोकळी वायर होती ती बांधून घेतली होती आणि ती त्याच्यावरती साड्या टाकल्या तर ते देखील खाली लोळू लागले. त्यानंतर मग परत त्या सगळ्या गोळा करून आणल्या आणि घरातला पोटमाळा वगैरे होता तिथे पण खूप जास्त राडा झालेला होता, तो सुद्धा म्हणजे साफ करून घेतला, म्हणजे जेणेकरून उद्या मला किचन वगैरे भांडी काढायची असतील तर मग परत ते धूळधाण नको आणि जास्त कुटाणासुद्धा नको की म्हणजे आता परत पोटमाळा साफ करा मग भांडी काढा, कारण भांडी काढायचं म्हटलं खूप वैताग येतो. म्हणून मग म्हटलं की चला अगोदर ते सर्व साफ केलं. जे काही बसकेतले कपडे होते ते सुद्धा मग सर्व क म्हणजे धुवून वाळू घातले. ते तर म्हणजे आता वाळू घालायला मला दोरी वगैरे नव्हती, दोरी जरी असली तरी मग त्याला चिमटे नव्हते, म्हणून मग मी काय केलं प डायरेक्ट स्लॅबवरती टाकून दिले. आणि त्यानंतर मग जरा परत एकदा आंघोळ केली, कारण असा दिवसभर राडा काढला ना खूप म्हणजे शिणून जातं आणि आंघोळ केल्यावर जरा फ्रेश वाटतं. मग माझं देखील तसंच झालं होतं आणि तेवढं झालं नाही की तोपर्यंत ना संध्याकाळी परत आभाळ आलं. मग वाटलं चला पटपट कपडे गोळा करूया, नाहीतर एवढे सर्व कपडे परत भिजून जायचे आणि पुन्हा ते वाळू घालायचं अजून वैताग. आता हे कपडे काढले ना तर कपड्यांसोबत ना काही आठवणीसुद्धा जाग्या होतात बरं का. आता हे गुरुचे लहानपणापासूनचे कपडे आहेत आणि जास्त करून लहान मुलांचे कपडे म्हणजे असे फेकून पण देऊ वाटत नाहीत आणि खरं म्हणजे देऊ पण नाही आहेत. आणि आता त्याचे काही काही कपडे खूप जास्त फाटले होते आणि कोणाला देणार तरी ना, आजकालच्या जमान्यात कोण एकमेकांचं काही असं यूज करत नाही, त्यामुळे मग मला पण द्यायला कसं तरी वाटतं. म्हणून मग आता हे सर्व हे केलेत मी वाळवून घेतलेत, धुवून वाळवलेत आणि आता म्हटलं चला याचं नवरात्र झाल्यानंतर मी नक्की याचा काहीतरी उपयोग करेल. आणि उद्या धुवायचे होते मेन म्हणजे मोठे कपडे, ज्याचं आपल्याला म्हणजे मला म्हणजे टेन्शन वाटतं ना, खरं तर त्याचं टेन्शनच नसतं, कसं ते उद्याच्या व्लॉगमध्ये सांगते. म्हणून मग मी आज संध्याकाळीच काय केलं की आता आज तर ऊन पडलं होतं म्हणजे उद्या देखील ऊन पडणार, म्हणून आज संध्याकाळीच अशा प्रकारे ना एक मोठ्या पिंपामध्ये सर्व ब्लँकेट आपले गोधड्या वगैरे जे काय असेल ते वॉशिंग पावडर टाकून त्याच्यामध्ये भिजवून घेतल्या.
जेणेकरून उद्या सकाळी सकाळी उठलं की म्हणजे धुता येईल. गुरुचे पप्पा देखील म्हटले की चला उद्या म्हणजे रविवार आहे तर मग उद्या धुवून घेऊया आणि खरंच मग त्या रात्रभर भिजतील आणि सकाळी सकाळी धुवून टाकले म्हणजे माझे कपडे देखील व्यवस्थित वाळ वाळतील. अशा प्रकारे आमच्या दसऱ्याच्या साफसफाईचा पहिला दिवस होता, म्हणजे डे वन होता. तुमची दसऱ्याची साफसफाई झाली का नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. काही काही जण ना घटस्थापनेच्या दिवशी दसऱ्याची साफसफाई करतात किंवा काही काहींची मग नवरात्रीमध्ये देखील चालू असते. प्रत्येकाचे रिझन्स असतात काही ना काही. अशा प्रकारे पण आमच्या आता होते दसऱ्याच्या अगोदरच आणि स्पेशली मी जास्त करून ना उद्या रविवारच्या अगोदर करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे दोन दिवसात पूर्ण साफ करायचं, कारण जास्त दिवस जर गेले ना परत आपल्यालाच वैताग येतो. त्यामुळे दोन दिवसात ज जेवढं होईल तेवढं साफ करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याच्या व्हिडिओमध्ये ना जास्त करून आता हे मोठे कपडे आणि भांडे काढण्याचा प्रयत्न करते आणि ते देखील तुमच्याशी शेअर करते की मी क कशा प्रकारे म्हणजे साफसफाई म्हणजे माझी चालू आहे आणि तुमची देखील क कशी प्रकारे चालू असते हे मला नक्की कळवा.